नाव किरण किरण विनायक सुवर्ण पाटकी आहे.
हं.
माझं वय आता सध्या 80 आहे. मी सुपर सिनियर सिटीजन आहे.
बरं, बरं.
सध्या जे नगरपालिकेचे निवडणुकीनिमित्त आमच्या गल्लीत जे झुंडीच्या झुंडी येतात, हे कामाच्या वेळा मात्र निवडून आल्यावर कोणी एकही जण तोंड दाखवत नाही किंवा त्यांच्याशी फोनवर संपर्क केला तरी नुसते हो किंवा आम्ही सध्या बिझी आहोत मग करू एवढं करून परत कधी तोंडही दाखवत नाही.
हं, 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 हं.
पूर्वीचे जे नगरसेवक होते पूर्वी, त्याला आम्ही नुसतं फोन करून सांगितलं तरी लगेच दुसऱ्या दिवशी लाईट लागायचा.
हं. हं, हं.
असे जर कार्यकर्ते मिळाले म्हणजे उमेदवार मिळाले तर मत द्यायला तरी समाधान वाटतं.
हं. हं, हं.
पण आजकालचे उमेदवार असे आहेत की एकदा निवडून आले की परत ते तोंडच दाखवायचं नाही निवडणूक माणसाला, ज्यांनी मत दिले त्या माणसाला, किंवा त्याला ओळखही दाखवायची नाही.
हं.
काम करणं तर बाजूला राहिलं पण ओळखसुद्धा दाखवत नाही.
बरोबर.
हां, 80 वय आहे माझं.
तुमचं वय 80 आहे म्हटले तुम्ही. म्हणजे तुम्ही खूप निवडणुका पाहिल्यात.
हो, खूप पाहिलेलं आहे.
आता तो हां, आता मला एक सांगा, बार्शीकरांचा काळाचं अजूनही नाव घेतलं जातं.
म्हणजे बार्शीकरापासून मला आठवत आहेत निवडणुका बघितल्या.
तर त्या पिरियडमध्ये ज्या निवडणुका व्हायच्या, तर त्या कुठल्या पद्धतीने व्हायच्या?
हो, बरोबर आहे. हां,
कसं असायचं त्यावेळेसचं वातावरण?
तेव्हा पण असे कसं काम करणारं बार्शीकर म्हणजे कसं आहे, शहरासाठी तन मन धन अर्पण करणारा असा माणूस होता आणि त्याला बाकीच्या राजकारण्यांचा विरोध होता, त्यामुळे त्यांचे हितसंबंध दुखावले जात होते.
हं. हं, हं.
त्यामुळे ते त्या केवळ त्याच्यामुळे त्या माणसाला त्यांनी विरोध करत होते तेव्हा बार्शीकरला.
हां, हां. हां.
पण त्याच्यानंतर आता एकही माणूस असा झाला नाही की शहराचा विकास हा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काम केलं शहरासाठी.
हां, नाही, मला एक असं विचारायचं आहे, की आता सध्या निवडून येण्यासाठी किंवा बिनविरोध होण्यासाठी जे काही आपण म्हणतो ना, डाव आखले जातात, दडपशाही केली जाते, पैशाचा लोभ दाखवला जातो.
हं, हं. हां, हां. हं, हं.
त्या काळात पण निवडणुका बिनविरोध होत होत्या का? आणि त्यावेळेस प्रचाराचं वातावरण, उमेदवारांचं एकमेकांच्या लढतीमधलं वातावरण कसं असायचं?
तेव्हा वातावरण तसं खेळीमेळीचं होतं आणि घरोघरी जाऊनच प्रचार करायचा.
हां.
जसं जाहीर प्रचाराचं प्रमाण त्या मानाने खूप कमी होतं.
हां,
फक्त त्यावेळा एक वाईट पद्धत म्हणजे घराची भिंती रंगवायच्या.
हां.
हां, ते फार त्रासदायक होता. आम्ही त्यांना सांगत होतो, तुम्हाला मत देऊ पण तुम्ही आमची भिंत नका रंगवू हो, कारण तो आम्हाला कायमचा त्रास होईल तो नाहीतर.
हां. <laughs> हां, हां. बरोबर, बरोबर.
हां, पण तो पुढे तो कायदाच झाला, त्यामुळे त्या गोष्टी आता त्या बंद झाल्या त्या भिंती रंगवण्याचे काम.
बंद झालं, बंद झालं. बरं, बरोबर.
नाही तर सकाळी उठलं की आपली भिंत रंगलेली, याला मत द्या, त्याला मत द्या, घराच्या भिंतीवरच.
आ हां.
हां, हां,
बरोबर. आणि एक आता असं दिसतंय, की जर निकाल विरोधात गेला किंवा प्रचारादरम्यान काही थोडंफार जरी ताणाचं वातावरण झालं तर भांडणं सुरू होतात, खून पाडले जातात.
हां, वैमनस्य आलं. हां. हां.
त्यावेळेसचं वातावरण परत एकदा त्यावेळेसवर काय होतं, मी जुन्या काळात का जातोय की त्यावेळेसच्या निवडणुका अशा दहशतीच्या वातावरणात केल्या जायच्या का?
हां. नाही, त्यावेळा अजिबात दहशतवाद म्हणजे असे एकमेकात हमरीतुमरी किंवा अशा गोष्टी होतच नव्हत्या त्यावेळेला.
अरे बापरे, क्या बात.
खेळीमेळीचं वातावरण होतं त्यावेळेला.
हां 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 हां.
हां, आणि त्यांना माहीत होतं जो काम करेल तोच निवडून येणार म्हणून.
बरोबर बरोबर.
त्यामुळे पैशाचा विषय सुद्धा तेव्हा एवढा प्रभाव नव्हता जो आता सध्या दिसतोय तो.
बरोबर बरोबर बरोबर.
तेव्हा कुणी असं म्हणतच नव्हते की तुम्हाला एवढे पैसे देतो, तुम्ही आम्हाला मत द्या.
अरे क्या बात आहे, वा वा.
हां, ही गोष्ट एवढ्यात आम्ही ऐकायला लागलो ही गोष्ट म्हणजे पूर्वी त्यावेळेला नव्हतं आमच्या वेळेला.
नव्हतीच. बघा किती किती फरक झालाय.
हां.
म्हणजे आमिष दाखवण्याचा प्रकार नव्हता.
आम्ही दाखवण्याचं प्रमाण नव्हतं फक्त.
बरोबर.
फक्त हात जोडून विनंती करायचे आणि तुमची काही अडचण असली तर आम्ही सोडू एवढं म्हणायचे फक्त, बस. बाकी पैशाचा विश्वास नव्हता.
बरोबर. आणि निवडून आल्यानंतर कामं करायची का लोक?
करायचे. निवडून आल्यावर काम करायचे.
हां हां हां.
हां, मला आठवते आमच्या वॉर्डातून तेव्हा जग्गी म्हणून होते BJPचे.
हं, हं.
ते निवडून याच्या अगोदर मला म्हणले होते, मी निवडून आलो तर तुमचा गटारीचा प्रश्न मी सोडवेल म्हणून. मी म्हणलं असे सगळेजण वायदा करतात आणि निवडून आल्यावर परत कोण तोंड दाखवत नाही.
हां हां हां. हं,
तो माणूस निवडून आला, निवडून आल्यावर मिरवणूक संपल्याबरोबर पहिल्यांदा आमच्या घरी आला आणि उद्यापासून काम सुरू करतो म्हणे.
हं. अरे बापरे, क्या बात आहे, वा वा.
हां, असे पण होते लोक.
असे पण लोक होते. आणि आजकालचं आपण बघितलं की नगरसेवक झाला की तोंड दाखवत नाही, म्हणजे त्याला आमदार झाल्यासारखं, खासदार झाल्यासारखं वाटतं.
परत तोंडच दाखवत नाही तो. हां, फोन उचलत नाही, तोंड दाखवत नाही. फोन उचलला तरी काहीतरी उत्तर देतो उर्मटसारखे.
हां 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 हां.
आम्हाला काय तेवढंच काम आहे का फक्त, आणि तुम्ही निवडून दिलं म्हणजे काय आम्ही उपकार केले का तुम्ही फार आमच्यावर?
बरोबर बरोबर. अशी अशी भाषा असते नंतर.
हां, अशी सुद्धा भाषा करता. हां हां, पाय पाय ओढून ते तेवढे 8 दिवस आता निवड होईपर्यंत करतील, हात जोडतील तेवढे, पुढे तोंडच दाखवणार नाही पुढे.
आणि आता पाया पडून पडून थकले असतील. बरोबर बरोबर. पण मग आता तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहेत अहिल्यानगरचे, तर नगरकरांना निवडणुकीसाठी काय आवाहन करताल?
काम करणारा माणूस आहे, अशा माणसालाच तुम्ही हे करत आहे.
हां
पैशाची लालूच दाखवणारा किंवा तोंडावर फक्त गोड बोलणारा आजच्या एक निवडणुकीपुरता की तुमचं काम करेल तुमचं काम करेल असं नाही.
हां
मागचा अनुभव तपासा त्याचा, त्याचं चारित्र्य तपासा आणि तो खरंच काम करणारा असेल तर त्याला कसल्या आमिषाला बळी न पडता निवडून द्या त्याला.
हां हां. धन्यवाद काका.
तुमचं मत हीच तुमची ताकद.
Nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.